हम्म.
नमस्कार. Shree Sai प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने जागतिक पर्यादिन पर्यावरण दिनानिमित्त मी सौ क किरण योगेश्वर पोडे, माझ्या कवितेचा विषय आहे झाडे लावा. झाडे लावा झाडे जगवा हा एक मंत्र. झाडे लावा झाडे जगवा हा एक मंत्र. पर्यावरणास शुद्ध ठेवी असा एक तंत्र. पर्यावरणास शुद्ध ठेवी असा एक तंत्र. झाडे लावा झाडे जगवा मानवाचे काम. झाडे लावा झाडे जगवा मानवाचे काम. सर्व पर्यावरणास सुधारणा होईल, सर्व पर्यावरणास सुधारणा होईल, सर्व जीवनास नाम, सर्व जीवनास नाम. झाडे लावा झाडे जगवा विविध क्षेत्रात. होईल प्रगतीचे लक्ष, होईल प्रगतीचे लक्ष. दुष्काळास आळा घाले, दुष्काळास आळा घाले, असे मानवतेचे नात, असे मानवतेचे नात. झाडे लावा झाडे जगवा काळाची गरज असे. झाडे लावा झाडे जगवा काळाची गरज असे. आयुष्यास सुलभ बनवे, आयु आयुष्यास सुलभ बनवे, आरोग्यास संपन्न होई जसे, आरोग्यास संपन्न होई जसे. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा हिरवळीचे प्रतीक. सृष्टी नवी उदयास येईल, सृष्टी नवी उदयास येईल, असे होईल जागतिक, असे होईल जागतिक. झाडे लावा झाडे जगवा हा एक मंत्र. मला संजय भाऊ चौधरी यांनी कविता म्हणण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. धन्यवाद.